शूरवीर महाराणा प्रताप यांची चारशे त्र्याऐंशीवी तारखेप्रमाणे असणारी जयंती पिंपरी चिंचवडमधील निगडी येथील महाराणा प्रताप उद्यानात पिंपरी चिंचवड शहर आणि परिसरातील राजपूत बांधवांनी मोठ्या उत्साहात साजरी केली. आज मंगळवार दिनांक नऊ मे रोजी शूरवीर महाराणा प्रताप यांची असणारी जयंती साजरी करत असताना हल्दीघाट येथील पवित्र माती व महाराणा प्रताप यांचे जन्मस्थळ असणाऱ्या ठिकाणची पावन माती आणि ते मंगल कलश राज्यातील छत्तीस जिल्ह्यात असणाऱ्या राजपूत बांधवांना देण्यात येणार असल्याची माहिती पिंपरी चिंचवड राजपूत समाजाचे अध्यक्ष शिवकुमार बायस यांनी दिली आहे. यावेळी माजी नगरसेवक सचिन चिखले, आपला आवाज न्यूज नेटवर्कचे मुख्य संपादक atulpardeshi, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे सीताराम बहुरे, उपप्रभाग अधिकारी प्रफुल्ल पुराणिक, जनता संपर्क अधिकारी पिंपरी चिंचवड महानगरपालिका सतीश इंगळे, माजी कार्यकारी अभियंता पिंपरी चिंचवड महानगरपालिका व हिंदू बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक नितीन चिलवंत यांनी केले. पाहुयात.
महाराणा प्रताप की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, भारत माता की, वंदे वंदे, जय श्रीराम, जय जय श्रीराम.
आणि जर इतिहास वाचला तर हळदीघाटची माती ते त्यांच्या स्वतःच्या डोक्याला लावायचे आणि त्यांना ज्यावेळेस युद्धामध्ये जायला जावं लागायचं तर त्यांनी एक बेल्ट तयार केलेला होता आणि त्या बेल्टमध्ये हल्दीघाटची माती ते ठेवत होते आणि सकाळी जसं आपण कुंकू लावतो पूजा करून त्या पद्धतीनं ती पवित्र माती त्यांच्या ते कपाळी लावत होते. त्यामुळं आपण जो पवित्र माती जे या ठिकाणी देण्याचा जो संकल्प केलेला आहे तर राजपूत समाज संघटनेच्या सर्व संघटना आहेत तर त्या संघटना वेगवेगळ्या ठिकाणी कार्य करत असतील, प्रत्येकाचं नेतृत्व हा वेगवेगळं करत असतील, पण पिंपरी चिंचवडमध्ये राजपूत समाज संघटनेचा जो सकल समाज आहे त्याच्या माध्यमातून शिवकुमार बायस साहेबांनी एक छोटीशी संकल्पना केली की आपण छत्तीस जिल्ह्यामध्ये आपण हे पवित्र माती मंगल कलश प्रत्येक राजपूत समाज संघटनेच्या सर्व संघटनेला एकत्र देऊन येऊन द्यायचे. तर मी या ठिकाणी राजपूत समाज संघटनेचे जे सन्माननीय युवा नेतृत्व आहे आणि सर्वांना घेऊन जे काम करणारे असे आमचे सहकारी मित्र शिवकुमार सिंह बायस साहेबांना विनंती करतो की आपण या पवित्र माती मंगल कलशची आपली संकल्पना काय आहे आणि याचं कशा पद्धतीनं पुढे कार्य करणार आहात याविषयी आपण दोन शब्द मनोगत व्यक्त करावे.
सर्वांना महाराणा प्रताप जयंतीच्या या ठिकाणी मी खूप खूप शुभेच्छा देतो. प्रभू श्रीरामचंद्र यांचे वंशज, आमचे आराध्य दैवत, अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत वीर शिरोमणी महाराणा प्रताप यांची आज चारशे त्र्याऐंशीवी जयंती आपण या ठिकाणी तिथी तारखेप्रमाणे साजरी करत असताना आम्ही पिंपरी चिंचवड राजपूत समाज संघटनच्या काही पदाधिकाऱ्यांना घेऊन महाराणा प्रतापांच्या जन्मभूमीमध्ये आणि त्यांच्या वीरभूमीमध्ये त्या ठिकाणी गेलो होतो आणि आम्ही असा संकल्प केला होता की महाराणा प्रतापांचे विचार त्या ठिकाणी आम्हाला जेव्हा ते महाराणा प्रताप लढाईला जायचे त्या ठिकाणी ते वीर त्यांची जन्मभूमीची जी माती आहे त्यांच्या पोटाला बांधून त्या ठिकाणी नेहमी लढाईला जायचे. ते म्हणायचे की या मातीच्या रक्षणासाठी मी दुश्मनांशी लढतो आहे आणि ही माती माझं नेहमी रक्षण करते, त्यामुळे ही माती मी माझ्या कमरेला नेहमी बांधत असतो. एवढं या मातीचं महत्त्व त्या ठिकाणी त्या त्यावेळेस महाराणा प्रतापांनी आपल्या लढवय्यांना, आपल्या सैनिकांना त्या ठिकाणी सांगितलं होतं. तर त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवत आम्ही आज या ठिकाणी महाराणा प्रतापांचं जिथं जन्म झाला असं कुंभलगड आणि ज्या ठिकाणी घनघोर असं अपराजित असं युद्ध झालं ती हल्दीघाटी, अशा दोन्ही ठिकाणची माती, पवित्र माती या ठिकाणी मंगल कलशमध्ये या ठिकाणी आणली आहे. आणि ती माती आपल्या महाराष्ट्र जिल्ह्यातील छत्तीस जिल्ह्यामध्ये जे राजपूत संघटनेचे विविध संघटना तिथं काम करतात त्यांच्या पदाधिकाऱ्यांना त्या ठिकाणी आम्ही सन्मानाने पुढच्या येणाऱ्या सहा महिन्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन सन्मानाने त्या ठिकाणी देणार आहोत. तसंच चारशे त्र्याऐंशीव्या जयंतीनिमित्त महाराणा प्रतापांची एक आठवण म्हणून या मातीसोबतच त्यांना आम्ही त्या ठिकाणी चारशे त्र्याऐंशी वृक्ष लावण्याचं त्या ठिकाणी आवाहन करणार आहोत, जे की आपण बावीस मेला या ठिकाणी जी तिथीप्रमाणे शासकीय जयंती साजरी करणार आहे त्या ठिकाणी चारशे त्र्याऐंशी वृक्ष आपण महानगरपालिकेच्या वतीने आपल्या संघटनेला घेऊन त्याचं आपल्या पावसाळ्यामध्ये भंडारा डोंगर व पिंपरी चिंचवड शहराच्या परिसरामध्ये त्याचं आपण सुरुवात त्या या ठिकाणी करणार आहोत. असं या ठिकाणी या पवित्र माती मंगल कलशाचं आपण या ठिकाणी पूजन सर्व सर्व मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी पूजन केलं. या ठिकाणी आमचे मित्र नितीन चिलवण यांनी संकल्पना मांडण्यासाठी मला संधी दिली. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाराणा.
मध्ये पायथ्याला चालू झालेला आपला आवाज हे चॅनल आज पिंपरी चिंचवडांचं बुलंद आवाज म्हणून बघितला जात आहे आणि अतुल भैया परदेशी हे त्याचं नेतृत्व करतात. अतुल भैया परदेशी हे जरी आज राजपूत समाज संघटनेच्या माध्यमातून त्यांचं कार्य करत असला तरी माझा आणि अतुल भाऊ भाऊंचं हे मराठवाड्याच्या ना ऋणानुबंधांचं नातं आहे. आणि आपला आवाज म्हणलं की मला कुठेतरी मराठवाड्यातला माणूस आज चांगल्या पद्धतीने काम करतोय याचा एक अभिमान वाटतो. तर अतुल भैया परदेशींनी त्यांच्या आपला आवाजच्या माध्यमातून ह्या छत्तीस जिल्ह्यामध्ये मीडिया मॅनेजमेंट कशा पद्धतीनं आपण ह्या पवित्र माती मंगल कलश संवाद यात्रेचं करणार आहोत याविषयी समाज बांधवांना महाराणा प्रतापांच्या चारशे त्र्याऐंशी जयंतीच्या निमित्तानं आपण ह्या ठिकाणी मार्गदर्शन करावं.
हे राणा, खरं तर आज संपूर्ण देशभरामध्ये शूरवीर महाराणा प्रताप यांची जयंती साजरी करण्यात येत आहे. अतिशय चांगला उपक्रम या ठिकाणी पिंपरी चिंचवड समा राजपूत समाजाने राबवलेला आहे. चारशे त्र्याऐंशी झाडं आपण शिवभैया प्रत्येक जिल्ह्यात लावण्याचा संकल्प घेतोय. खरं तर ज्या आराध्य दैवतांनी, ज्या राजांनी स्वतःचं रक्ताचं बलिदान देऊन आपल्या समाजाला कायमस्वरूपी त्या ठिकाणी सावली दिली आणि आपण झाडं लावून परत एकदा एक सावली निर्माण करणार आहोत, खरंच एक उल्लेखनीय बाब आहे. ज्या ज्या वेळेला समाज बांधवांचा कार्यक्रम, ज्या ज्या वेळेला जयंती असेल, ती मिरवणूक असेल, समाज उपयोगी उपक्रम असतील, त्या त्या वेळेला आपला आवाज सदैव आपल्यासोबत राहिलेला आहे आणि हाही एक चांगला स्तुत्य उपक्रम आपण या ठिकाणी राबवतोय. जी हल्दी घाटीची माती असेल, ज्या ठिकाणी महाराजांचा जन्म झाला तिथली माती असेल, ती आपल्या राज्यातल्या छत्तीस जिल्ह्यांमध्ये देण्याचा उपक्रम एक नाविन्यपूर्ण उपक्रम जो याआधी कधी झालेला नसेल तो आपल्या समाज बांधवांच्या वतीने राबवण्यात येणार आहे. हा उपक्रम ही केवळ एक राज्यातली चळवळ न राहता ही देशभरातली चळवळ कशी होईल यासाठी आपला आवाज सदैव त्या ठिकाणी आपल्याला कव्हरेज देईल असंच या ठिकाणी मी निश्चित सांगतो. आणि पुन्हा एकदा तमाम देशवासियांना आपला आवाज न्यूज नेटवर्क परिवाराच्या वतीने आजच्या महाराणा प्रताप जयंतीच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
वीर शिरोमणी महाराणा प्रताप यांची चारशे त्र्याऐंशी जयंती, या जयंतीनिमित्त मनापासून शुभेच्छा देतो आणि अभिवादनही करतो. आता जसं सांगितलं की आमचं सगळ्यांचं भाग्य आहे की आज हल्दी घाटाची माती आणि त्याचप्रमाणे या पवित्र मातीचं पूजन आज तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने भवरे साहेब असतील, आम्ही असेल, आमच्या सर्वांची ती पूजा करण्याची लाभली, याबद्दल सर्व टीमचं मी मनापासून हार्दिक आभार मानतो. खरं तर आमचं भाग्य समजतो की आज वीर शिरोमणी महाराणा प्रतापांचा पुतळा या ठिकाणी आहे आणि आमचं एक ध्येय आहे. ते ध्येय म्हणजे असं आहे की हा महाराजांचा पुतळा लवकरात लवकर पूर्णाकृती आणि अश्वरूढ पुतळा व्हावा यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. याच्या आधी सुद्धा या ठिकाणी मंत्री महोदय येऊन गेले, समितीच्या वतीने सुद्धा आपण त्यांना सांगितलेलं आहे आणि आमचा सुद्धा पत्रव्यवहार किंवा वेळोवेळी जे जे आयुक्त आले त्यांच्यावरून आमचं बोलणं चालू आहे. आपण आता सांगितलं की छत्तीस जिल्ह्यामध्ये ही यात्रा निघणार आहे. मी या सर्वांच्या माध्यमातून सांगू इच्छितो की मनसेचा प्रत्येक कार्यकर्ता जिल्ह्या जिल्ह्यामध्ये आहे. ज्या ज्या ठिकाणी या याच्या कलशाचं पूजन केलं जाईल, ज्या जिल्ह्यात प्रवेश केला जाईल, या प्रत्येक ठिकाणी आपण यावं, कलशाचं पूजन करावं आणि जास्तीत जास्त प्रसार आणि प्रसिद्धी कशी होईल आणि सर्वांनी आशीर्वाद घ्यावे, एवढंच आजच्या माध्यमातून सांगतो आणि पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज राणाजींच्या जयंतीमुळे निमित्ताने आपण सर्वजण जमलेलो आहोत. आजची तरुण जनरेशन आणि तरुण संस्था मोठ्या हिरिरीने या उपक्रमामध्ये आणि समाजाला एकत्र जोडण्याच्या उपक्रमामध्ये हिरिरीने भाग घेते आहे, धावपळ करते आहे, हे बघून खूप आनंद होतोय. आणि त्यांनी अशाच पद्धतीनं महाराणांचं कार्य सर्वांसमोर न्यावं, सर्व समाज एकत्र करावा, सर्व आपलं हिंदू धर्म एकत्र जोडावा, हीच या निमित्ताने इच्छा व्यक्त करतो. आणि सर्व संघटक, सर्व संस्था, आमचे सभासद, पदाधिकारी, तसेच आमचे चिखले भाऊ ज्यांचा सचिन चिखलेंचा पूर्ण लक्ष या ठिकाणी असतं, जेणेकरून ते लक्ष देऊन सर्व बार-, बा-, गोष्टी बारकाईने स्वतः लक्ष देऊन करून घेतात. अं, तसेच सर्व मान्यवरांचे मी आभार मानतो, सर्व समाज बांधव बंधू भगिनींचेही आभार मानतो. आणि आज संध्याकाळी पण आपला रुपीनगरमध्ये मिरवणूक आहे, त्यातही सर्वांनी सहभागी व्हावं असं आवाहन करतो. तसंच जी शासकीय जयंती आहे बावीस तारखेला, त्यावेळी आपण सर्वांनी उपस्थित राहावं आणि आपल्या सर्व इतर बांधवांनाही त्यावेळेला घेऊन यावं ही विनंती करतो.
आज आपल्या वीर शिवमूर्ती हिंदू शूर महाराणा प्रताप यांची जयंती आहे आणि आपल्या देशात तीन असे जे महापुरुष होऊन गेले, त्याच्यात एक छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि महाराणा प्रताप. यांच्यामुळे आज आपण हिंदू हिंदू म्हणून एक स्वाभिमानाने जगतो. त्यांचा हेतू आपण इथं आज सगळे एकत्र आलोय, पण इथून जाताना आपण त्यांचं ते त्यांची नीती, देशाबद्दल त्यांची आस्था, आपल्या धर्माबद्दल त्यांची आस्था जी होती त्याचा आपण इथून एक धडा घेऊन जायला पाहिजे. आणि येणाऱ्या जो पिढी आहे त्यांना आपण यांची शिकवण शिकवायला पाहिजे, ज्यांच्याकडून आपल्याला पुढं भविष्यात आपण आपलं धर्म कसं वाढवता येईल ते आपण सगळ्यांनी बघायला पाहिजे. त्याच्यासाठी सगळ्यांना नम्र निवेदन आणि सगळ्यांना आज जयंतीनिमित्त सगळ्यांना शुभेच्छा.
तो काम करणारे संतोष भाऊ ठाकूर हे जे छत्तीस पवित्र माती मंगल कलश आहेत तर हे काही आपोआप जाणार नाहीये, तर याला आपल्याला विधिवत आणि चांगल्या पद्धतीने नेण्याची आपली संकल्पना आहे. तर त्या संकल्पनाच्या विषयी संतोष भाऊ ठाकूर आपल्या समाज बांधवांना मार्गदर्शन करतील. तर मी संतोष भाऊंना विनंती करतो की कशा पद्धतीने आपण ते पोहोचवणार आहोत आणि आपली त्याच्या मागची भूमिका काय असणार आहे, तर हे आपल्या या समाज बांधवांना सांगावं.
जय राणा. आज आपण त्या चारशे त्र्याऐंशी जयंतीनिमित्त आज इथं आपण जमा झालेलो आहे.
तर शिवभाऊनी जो संकल्प केलेला आहे त्या संकल्पनासाठी हे आपला टीमवर्क आहे आणि सगळ्यांनी मिळून आपल्याला याच्यात सहभागी व्हायचं आहे. त्याचप्रमाणे जसं शिवभाऊनी संकल्प केला की ही पवित्र भूमीतनं जी आणलेली मातृभूमी आणि कर्मभूमी आहे महाराणांची जी आहे ती माती प्रत्येक जिल्ह्यात पोहोचवण्यासाठी आम्ही स्वतः आमचे वाहन काढून प्रत्येकाच्या म्हणजे तारखा ॲडजस्ट करून स्वतः सारथी म्हणून एक अभिमान म्हणून मला एक सांगण्याचं वाटतं की हे चांगल्या कामासाठी आपण त्याच्यात सहभागी झालेलो आहे. तर स्वतः मी त्या गाडीचा सारथी म्हणून आम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊ आणि पुढील सहा महिन्यात प्रत्येक जिल्ह्यात याची फक्त माती हँडओव्हर न करता त्याच्यातलं वृक्षारोपण करून एक छोटासा सोहळा करूनच आम्ही तिथं परत येऊ की ते आठवण राहील दरवर्षी आपल्याला त्या वृक्षरूपी महाराणाची ती, ती आठवण राहिली पाहिजे असा आमचा हा संकल्प आहे. आणि तो मला वाटतं की ज्याला याच्यात सहभागी व्हायचं ते सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने सहभागी होऊन आपण असा.